शहरामध्ये सर्व नागरिकांच्या विकासासाठी, सर्व या शहराच्या एकत्र उन्नतीसाठी प्रयत्न करणाऱ्या लोकशाही आघाडीच्या वतीनं इथं आपण ही बैठक आयोजित केली आहे. आणि या बैठकीच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेला माजी राष्ट्रीय ॲडव्होकेट विद्यानंद साळुंखे, ॲडव्होकेट उमाताई इंगरे, ज्यांनी आता मार्गदर्शन केले ॲडव्होकेट मानसीराव पाटील, नंदकुमार बटाणे, त्याचप्रमाणे माजी उपराष्ट्र आपले माजी अध्यक्ष सुभाष काका पाटील, अध्यक्ष जयंत काका पाटील, हिंगमिरे आबा, ॲडव्होकेट सतीश पाटील, दौलतभाई सुतार, राजेंद्र तोडकर, बाबासाहेब भोसले, जगन्नाथ माने, गंगाधर जाधव, राजेंद्र डुबल, शाजीराव डुबल, मोंगाळे तात्या, सागर वर्गे, अमृत देशपांडे, अनंतराव पवार मामा, अख्तरबाई आंबेकरी, संभाजीराव सुर्वे दादा, श्रीमती अरुणाताई जाधव, सुहास पवार, आपले नगरपालिकेवर ज्यांनी अनेक वर्ष सेवा केली ते मुल्लासाहेब, मोहसिन आंबेकरी, सुनंदा शिंदे, प्रवीण पवार, उपस्थित सर्वच आणि ज्यांनी इथं मार्गदर्शन केली ती सर्व मंडळी, उपस्थित सर्व आजी माजी नगरसेवक, पत्रकार बंधू आणि भगिनी, कराड नगरपालिकेच्या कारभाराच्या बाबतीमध्ये गेले चार वर्ष या शहरावर प्रशासक आहे आणि हे चित्र सर्व राज्यामध्ये आहे. मुंबई महापालिका आणि कोल्हापूर महापालिका तर याच्यापेक्षा अधिक काळ या महापालिकांच्यावर प्रशासक आहे. आणि अशा या काळामध्ये नागरिकांचे अनेक प्रश्न सुटण्यामध्ये अडचण येत आहेत. कारण या राज्यामध्ये जे पंचायत राज संकल्पना राबवली त्यामध्ये पंचायत समिती, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत हे अधिकृत होतं. त्याचप्रमाणे नगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये नगरसेवक हा कशासाठी असतो तर त्या लोकांना आपले प्रश्न मांडता यावे त्या प्रभागामधल्या त्या वार्डामध्ये आणि त्यांच्या माध्यमातून ते प्रश्न सोडवावेत अशा प्रकारची संकल्पना. मग नगराध्यक्ष पूर्वीच्या काळी नगरसेवकातून जायचे, मध्यंतरी प्रयोग झाला, डायरेक्ट झाले, पुन्हा नगरसेवकातून झाले, पुन्हा डायरेक्ट झाले, उपनगराध्यक्ष आहेत आणि सर्व कमिटी आहेत, म्हणजे स्टँडिंग कमिटी आहे, इतर कमिटी आहेत, त्याच्या माध्यमातून ही प्रक्रिया पार पाडली जाते आणि त्या माध्यमातूनही चांगल्या प्रकारचा कामकाज हे आपलं होतं.
नाही. आपल्या गावाचं वैशिष्ट्य काय की आपल्या गावाला एक एक ऐतिहासिक परंपरा आहे, एक राजकीय पार्श्वभूमी आहे आणि भौगोलिकदृष्ट्या सुद्धा गाव हे अतिशय मोक्याच्या ठिकाणी, म्हणजे पुणे बेंगलुरू हायवेवर आपलं गाव आहे. पंढरपूरला जायचं झालं, सोलापूर जायचं, विजापूरला तर आपल्या गावामधून जावं लागतं. आणि जो कोकणचा भाग आहे, रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, या भागामध्ये जाण्यामध्ये सुद्धा याच गावामधून जावं लागतं आणि त्यामुळे याला एक वेगळ्या प्रकारचं दळणवळणाचं सुद्धा केंद्र आहे. दुसरं, पुण्यानंतरचं सर्वात मोठं शैक्षणिक केंद्र सुद्धा कराड शहर परिसरामध्ये आहे आणि त्यामुळे अनेक नागरिक इथे येतात, अनेक जण इथं राहतात. इथं राहिल्यानंतर अनेक मंडळी असे आहेत की जी उद्योग धंद्यासाठी, व्यवसायासाठी, शिक्षणासाठी कराड शहरामध्ये येतात आणि इथेच राहतात, इथे स्थानिक होतात. तर या शहराचं वैशिष्ट्य आहे, हे शहर सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन जाणारं शहर आहे आणि शहरामध्ये शांततामय सहजीवन ही संकल्पना आहे, ती संकल्पना अधिक वाढीस मदत ही निश्चित त्या ठिकाणी झालेली आहे. आणि अशा या शहरामध्ये आपण सर्व राहत आहोत. आता निवडणूक आयोग घेतलेल्या, कालच निवडणूक आयोगानं या निवडणुकीची घोषणा केली आहे. या दीडशे वर्षापेक्षा पेक्षा अधिक काळ असलेल्या गावामध्ये जो बेचाळीस वर्ष आदरणीय पी डी पाटील साहेबांनी या शहरामध्ये नगराध्यक्ष काम केलं आणि त्या त्या काळामधल्या सर्व जाती धर्मातल्या लोकांनी आदरणीय पी डी पाटील साहेबांना साथ आणि सहकार्य दिलं आणि त्यामुळे गावामध्ये एक चांगल्या प्रकारची विकासाची कामं होऊ शकली. आपले नेते आदरणीय यशवंतरावजी चव्हाण साहेबांचा फार मोठा वरद या शहरावर राहिला. हे गाव माझं आहे, हा परिसर माझा आहे, भूमिकेतून चव्हाण साहेबांनी काम केलं आणि त्या भूमिकेला अनुसरून आपण सर्वांनी त्यांच्या अपेक्षा पूर्ण करण्याचं काम आपण निश्चित केलं आहे. या शहरामध्ये जे प्रश्न आहेत त्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये एक आहे की आपण एका अर्थी सुदैव आहोत की आपण कृष्णा कोयनेच्या तीरावर आहोत, त्यामुळे किती दुष्काळ आला तर आपल्याला पिण्याच्या पाण्याची कुठली अडचण येत नाही. फक्त फरक एवढाच आहे की एक नगरपालिकेला एक सीओ आले होती, ती मला भेटायला आले, त्यांना मी सहज विचारलं, म्हणलं आम्ही कराडकर कुठल्या नदीचं पाणी पितो, ते चढ दिवशी म्हणले कृष्णच. हे नगरपालिकेच्या सीओला माहीत नाही आपण कोयनेचं पाणी पितो. कोयना नदी ही धरणापासून इथपर्यंत त्यामध्ये फक्त पाटण शहर मोठं आहे, बाकी कुठलंही शहर नाही, त्यामुळे प्रदूषण नाही.
त्यात आपण मध्यंतरीच्या काळामध्ये वारुंजीच्या डाव्या तीरावरून पाणी आणले आणि आपण जुन्या कोयना पुलापासून ते पाणी खाली आणलं. गेल्या वर्षी अतिवृष्टीमध्ये पाईपलाईन वाहून गेली, आपण तिथं प्रयत्न केला आणि ती पुलावरून पाईप आपण आणली आणि त्यामुळं पाणी अतिशय चांगलं आहे, रस्त्याची सुविधा चांगली आहे, शाळा गावातल्या ज्या नगरपालिका शाळा त्या आर सी चांगल्या प्रकारच्या शाळा आहेत, नगरपालिकेची वास्तूसुद्धा चांगल्या प्रकारची आहे, घनकचऱ्याच्या बाबतीमध्ये चांगल्या प्रकारचं नियोजन आपल्याकडे आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ड्रेनेजची व्यवस्था आपल्याकडे चांगली आहे. चौऱ्याहत्तर साली आपल्याकडे ड्रेनेज झालं आणि त्यामुळे आरोग्याच्या बाबतीनं आपल्याला कुठल्याही प्रकारची अडचण ही येत नाही. आणि अशा या शहरामध्ये पूर्वीच्या काळी आदरणीय पी डी पाटील साहेब हे सर्वांना बरोबर घेऊन जायचे, कुठल्याही पक्षाचं नाव नव्हतं, आघाडी नव्हती, परंतु कालांतराने आता बदल करणं आवश्यक आहे आणि त्या दृष्टीने आपण लोकशाही आघाडी स्थापन केली आहे आणि या लोकशाही आघाडीच्या माध्यमातून आपण आपलं कामकाज हे करत असतो आणि त्याच लोकशाही आघाडीच्या वतीनं आपल्याला सर्वांना या निवडणुकीला सामोरं जायचं आहे. आता एक आहे की गेले जवळजवळ अडीच तीन महिने सातत्यानं चर्चा सुरू होती, नगरपालिका निवडणुका आहेत, कसं होणार, काय होणार, केव्हा लागणार, अनेक प्रश्न होते. विशेषतः मतदार यादीच्या बाबतीमध्ये सर्व देशामध्ये फार मोठा प्रश्न आहे, दुबार मतदार यादीचा फार मोठा प्रश्न आहे, किंवा ग्रामीणमध्ये मतदान आहे, शहरामध्ये सुद्धा मतदान आहे, याच्या बाबतीमध्ये अनेक प्रकारच्या तक्रारी आहेत, अनेक प्रकारच्या शंका आहेत. काल मान्य हायकोर्टामध्ये काही त्या ठिकाणी दावे दाखल होते, ते एकत्रित घेतले, ते फेटाळण्यात आले आणि चार वाजता निवडणूक जाहीर झाली. शेवटी जी मतदार यादी आहे त्या मतदार यादीच्या माध्यमातून आपणा सर्वांना या निवडणुकीला सामोरं जायचं, कारण आपली यादी सात तारखेला आपली प्रसिद्ध होईल आणि ती सात तारखेला प्रसिद्ध झाल्यानंतर माझी आपणा सर्वांना विनंती राहील की आपण ती यादी घ्या आणि ती शांतपणे यादी चाळा. ते चाळत असताना त्याचं सामूहिक अशा प्रकारचं आपण काही प्रमुख कार्यकर्त्यांनी वाचन करा. वाचन करा असं एखाद्या मतदाराचं नाव आलं म्हणजे त्याच्याबद्दल कुणी कॉमेंट करू नका, बुवा हा त्याचा आहे तो त्याचा असं नाही, एवढंच की त्याचं आपलं वाचन करायचं, हा कुठं राहतो, पूर्वी कुठं राहता, एवढं वाचन करा. ती एक रिव्हिजन आपली झाली पाहिजे की आपल्याला माहीत पाहिजे की मतदार कुठं आहे. परगावचे मतदार, कारण वेळ आता कमी आहे, दोन तारखेला मतदान आहे, बरीच मंडळी परगावी आहेत की कुठल्या गावामध्ये आहेत, कुठल्या भागामध्ये आहेत, त्यांची माहिती आपण सर्वांनी गोळा करणे आवश्यक आहे. तशा प्रकारची आपण ती माहिती गोळा करावी.
आणि गेले अनेक दिवस आपण काम करत असताना नऊ साली विधानसभा मतदारसंघाची पुनर्रचना झाली आणि मी जे पलीकडचा जो भाग होता, विशेषतः सह्याद्री कारखान्याचे कार्यक्षेत्र, त्या विभागामधून मी तिथं विधानसभेला उभं राहिलो. त्या मतदारसंघामध्ये तीन वेळा मला सर्वांनी संधी दिली आणि त्यामध्ये आपल्या सर्वांचं प्रेम, सदिच्छा, आपला पाठिंबा माझ्या पाठीशी राहिला. मनामध्ये खंत होती की आपण आपल्या गावासाठी काही करू शकत नाही, पण सुदैवानं आदरणीय पवार साहेबांनी माझ्यावर एकोणीस साली या राज्याच्या सहकार व पणन विभागाची जबाबदारी दिली आणि जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून माझ्यावर जबाबदारी दिली. आणि पालकमंत्री म्हणून जबाबदारी दिल्यानंतर साधारणपणे पालकमंत्र्यांना जो निधी आहे जिल्हा नियोजनचा तो देण्यासाठी किंवा नगरोत्थान असेल त्याला कुठल्या प्रकारची अडचण येत नाही. आणि मगाशी उल्लेख झाला त्याप्रमाणे मी या शहराच्या अनेक भागांना मोठ्या प्रमाणामध्ये निधी दिला. तो देत असताना मी स्वतःहून आपल्या कार्यकर्त्यांच्याकडून यादी मागून घेतली आणि त्याप्रमाणे आपण कामं सुरू केली. दुर्दैवानं मंत्रिपद लवकर गेलं, त्यामुळे पुढची कामं करता आली नाही, पण त्या काळामध्ये भरीव कामं आपण या गावामध्ये केली आहेत. आणि भविष्यामध्ये नगरपालिकेच्या माध्यमातून आपणा सर्वांच्यासाठी चांगली सेवा करायची संधी आपण सर्वांनी लोकशाही आघाडीला द्यावी अशा प्रकारची विनंती या ठिकाणी करतो. लोकशाही आघाडीने वेळोवेळी येणारा महापूर असेल, कोरोना असेल, या काळामध्ये सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारचं काम हे केलेलं आहे आणि त्यामुळे तीच परंपरा पुढे चालण्यासाठी आपणा सर्वांचं सहकार्य हे अपेक्षित आहे. मी एवढंच सांगतो की आता एक आहे की शहरामध्ये विविध भाग आहेत, विविध प्रभाग आहेत, नगरसेवकांची संख्या जास्त आहे, नगराध्यक्ष एक निवडून येणार आहे. लोकशाही आघाडी ही सर्व प्रभागामध्ये उमेदवारी देण्यासाठी सक्षम आहे, त्याच्या बाबतीमध्ये कुठली शंका बाळगायचं कारण नाही. पण जर समविचारी मंडळी आली, काही काही मंडळी आली समविचारी की गावाच्या विकासासाठी, गावाच्या एकंदर शांततामय जीवनासाठी, गाव हे चांगल्या प्रकारची त्या ठिकाणी डेव्हलप होण्यासाठी आमची सर्वांची काम करण्याची मानसिकता आहे. त्यामुळे त्यांच्याशी आम्ही बोलू, त्यांच्याशी आपण बोलू, सर्व आपणही सुचवा. त्यामुळं एक सर्वांना परवानगी देण्याची आमची भूमिका आहे. माझं गाव कराड, मी गावासाठी ही संकल्पना आपल्याला राबवायची आहे आणि त्या उपक्रमाला आपण सर्वांनी सहकार्य द्यावं अशा प्रकारची विनंती सुद्धा या निमित्ताने या ठिकाणी करतो. आणि मी तुम्हाला सर्वांना एक आश्वासन देतो की आम्ही सर्व मंडळी गावातले अनेक ज्येष्ठ मंडळी आज इथे येऊ शकले आहेत, ही सर्वजण एक चांगल्या प्रकारचे सक्षम पदाधिकारी या गावाच्या पाच वर्षाच्या सेवेसाठी आम्ही निवडून देऊ.
आम्ही निवडू, त्यांना आपण निवडून द्यावं अशी विनंती या ठिकाणी करतो. नवीन काही चेहरे आले आहेत, नवीन पदाधिकारी आले आहेत, तरुण मंडळी आहेत, त्यांना सुद्धा संधी ही दिली जाईल आणि त्या माध्यमातून या गावची सेवा ही केली जाईल. आपण सर्वांनी नेहमी सहकार्याची भूमिका ही आपण सर्वांनी घेतली आहे आणि अधिक इथून पुढच्या काळामध्ये दृढ करावी. आणि ही निवडणूक आपल्याला एक शांततामय सहजीवनासाठी करत असताना आपला संयम कुठेही न जाऊ देता आपण काम, आता काय होतंय की अनेक प्रकारच्या वावड्या येतील, अनेक प्रकारचे लोक सांगतील असं झालं तसं झालं. सध्या तर आपण अशी भूमिका ठेवूया की आपण तिकडे लक्ष देता आपल्या लोकशाही आघाडीचं काम आपण चालू करू. वेळ आल्यानंतर राजकीय भाष्य सुद्धा आपल्याला करावं लागतील, पण ती वेळ त्या ठिकाणी यायला अजून बराचसा अवधी आहे. कारण उमेदवार अजून दहा तारखेपासून उमेदवार अर्ज दाखल करायचे आहेत. ते अर्ज दाखल केल्यानंतर पुन्हा त्यामध्ये त्याची छाननी होईल, त्याचप्रमाणे नंतर मग चिन्ह वाटप हे सर्व गोष्टी होतील आणि प्रत्यक्ष प्रचाराला कालावधी कमी आहे, पण तो कालावधी होईल आणि या सर्व प्रक्रिया आपल्याला पार पाडायच्या आहेत. त्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करावं अशा प्रकारची सुद्धा विनंती या निमित्तानं या ठिकाणी इथं मी व्यक्त करतो. इथं जवळजवळ आठ नऊ ज्येष्ठ मंडळी तरुण सहकार्याने आपल्या भावना व्यक्त केल्या, अनेकांच्या मनातल्याच भावना त्यांनी इथं व्यक्त केल्या आहेत. त्यामुळं त्या सर्व भावनांचा आधार करून भविष्यामध्ये चांगल्या प्रकारचं काम आपण करू. एक गोष्ट खरे की जोपर्यंत निवडणूक लागत नाही तोपर्यंत एकंदर एक प्रचाराला किंवा चर्चेला सुरुवात होत नाही आणि ते खऱ्या अर्थानं काल संध्याकाळपासून सुरुवात झाली आहे. आपण योग्य वेळी हा मेळावा घेतला आणि योग्य वेळी घेत घेतल्यानं त्या मेळाव्याच्या माध्यमातून आपली भूमिका मांडल्या. आज जी मंडळी इथे येऊ शकली नाहीत त्यांना सुद्धा आपण सांगा की आपल्याला या गावासाठी काम करायचं आहे आणि त्यासाठी गावातल्या सर्व जाती धर्माच्या सर्व लोकांनी सहकार्य करा. आता इथं जरी मंडळी परगावून राहिले असली तर मतदार असले ती कराडवासी झाले, ती कराडच्या प्रेमासाठी आले आहेत आणि त्यांच्या कराड शहराच्या ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्याची जबाबदारी आपली लोकशाही आघाडीची आणि त्या प्रयत्नाला आपण सर्वांनी आतापर्यंत सहकार्य केले, साथ दिलेली आहे. असं सहकार्य आपण सर्वांनी या ठिकाणी करावं. उमेदवारी अर्ज भरत असताना क्लिष्ट पद्धत आहे की आपण समजून घ्या, ऑनलाईन कसे भरायचे, ऑफलाईन काय करायचं, या सर्व गोष्टी आहेत. कास्ट व्हॅलिडिटीच्या बाबतीमध्ये सुद्धा प्रश्न आहेत, ते कसं करायचं, या सर्व गोष्टी समजून घ्या. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मतदार यादी ही सातत्यानं आपल्या डोळ्यापुढे असली पाहिजे आणि वार्डा वार्डामध्ये फिरत असताना कार्यकर्त्याच्या हातामध्ये मतदार यादी असली पाहिजे. मोकळं शक्यतो फिरायचं नाही.
कारण मोकळं फिरलं की लक्षात येत नाही. तुमच्या हातात यादी दिसली की मतदार म्हणतो शंभर टक्के ही मंडळी त्या ठिकाणी आपल्याकडं आलेले आहे आणि गावच्या विकासासाठी या लोकांना आपल्याला सहकार्य करायचं आहे, ही भावना निश्चित वाढीस लागेल. आपण सर्वजण या ठिकाणी आलात, मी सर्वांचं अतिशय मनापासून पुन्हा एकदा स्वागत करतो. उमेदवारीच्या बाबतीमध्ये अनेकांच्या अपेक्षा आहेत, अनेकांशी चर्चा आपण करू आणि ही चर्चा करून आपण सर्वांना जे काम करतात त्यांना संधी द्यायचा प्रयत्न करू. जर काही थोडं मागं पुढं सरायचा प्रसंग आला, जागा मर्यादित आहे, त्याची तयारी आपण सर्वांनी आतापर्यंत ठेवली, तशी तयारी ठेवून आपण सर्वांनी या निवडणुकीला सामोरं जाऊया एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझे या ठिकाणी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.